नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकाली दोन हजार दोनशे क्विंटल, किमान दर दहा हजार सातशे पंचावन्न रुपये, कमाल दर बारा हजार सातशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार सातशे पंचावन्न रुपये. तसेच पुढील बाजार समिती भोकर आवकाली आहे चार क्विंटल, किमान दर दहा हजार तीनशे रुपये, कमाल दर दहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती सेनगाव अवकाली पंच्याण्णव क्विंटल, किमान दर अकरा हजार रुपये, कमाल दर बारा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये जात आहे लोकल हळद. तसेच पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी अवकाली एकोणतीस क्विंटल, किमान दर अकरा हजार दोनशे रुपये, कमाल दर अकरा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे पंचवीस रुपये जात आहे नंबर एक हळद.